श्री स्वामी समर्थ. मी मंदाकिनी पाटील. माझ्या Threads and Buttons या यूट्यूब चॅनलवर तुमचं खूप खूप स्वागत. आजचा दिवस तुम्हाला सुखासमाधानाचा, शांततेचा, उत्कर्षाचा जावो ही स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना. बघा, आजचा व्हिडिओ वेगळा आहे. वेगळा म्हटला म्हणजे कसा, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला शिवणकाम सांगितलं नाही, विणकाम सांगितलेलं नाही आहे किंवा रांगोळी वगैरे सुद्धा नाही आहे. आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितलेलं आहे म्हणजे सगळ्या मुलींना किंवा स्त्रियांना पडलेला एकच प्रश्न म्हणजे डिझाईनची बाही कशी शिवायची, तो प्रश्न मी तुमचा या व्हिडिओमध्ये सॉल्व्ह केलेला आहे. तर बघा, कसं आपली साडी असते तर साडीला छोटा काठ असतो, मोठा काठ असतो. तर छोट्या काठानुसार कशी सा डिझाईन करायची बाहीची, मोठ्या काठानुसार कशी डिझाईनची बाही करायची किंवा प साडीला कॉन्ट्रास्ट डि डिझाईन कशी करायची बाहीची, हा सगळ्यांना प्रश्न पडलेला असतो. आणि आपल्या पाठीमागे आजकाल तर डिझाईनीच्या पाठीमागे गळे शिवण्याची खूपच फॅशन निघालेली आहे. तर त्या गळ्याच्या डिझाईन करतो आपण गळ्याला, त्यानुसार बाहीला डिझाईन कशी करायची किंवा बाहीला आपण जे डिझाईन करतो त्यानुसार गळ्याला डिझाईन कशी करायची, हे सर्व प्रश्न मी तुमच्या या व्हिडिओमध्ये सॉल्व केलेले आहे. आणि सगळे टिप्स आणि ट्रिक्स ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितले. अगदी साध्या सिंपल बाहीच्या डिझाईनी मी या व्हिडिओमध्ये शिवलेल्या आहेत. कोणालाही जमतील, कोणालाही, आणि आपल्या उपलब्ध घरामध्ये उपलब्ध जे साहित्य आहे त्या साहित्यामध्ये मी या डिझाईनच्या बाही तयार केलेल्या आहे. तर चला तर मग बघू आपण या डिझाईनीच्या बाही कशा तयार केल्या. हे बघा, बघू शकता अशा ह्या डिझाईनीच्या सर्व बाया मी तयार केलेल्या आहे. बघा, ह्या कशा तयार केल्या तुम्हाला एक एक मी दाखवते आता. हे बघा, बघू शकता ही सर्वात पहिली बाई. हे बघा, ही बाई इथे आपला खांदा असतो ना, या खांद्यावर इथे असा कट असा जॉईन होतो आणि इथे असा हा गोल तयार होतो. हे बघा, असं लावताना ही बाई अशी खांद्याजवळ घ्यायची आणि इथे असा हा गोल तयार होतो. अशी ही बाई आहे. खाली हिला इथे लेस लावलेली आहे आणि इथे पे इथे पण लेस लावलेली आहे. हे जॉईन झाल्यानंतर इथे खाली तुम्ही इथे एक डिझाईनचं काहीतरी एक लावू शकता. ला लांब चैन असते किंवा काही तिच्यामध्ये एक हे तयार करायचं. आपले रेडीमेड भरपूर मिळतात तुम्हाला लटकन, ते रेडीमेड लटकनसुद्धा आपण इथे लावू शकता किंवा तुम्ही साडीचं किंवा कपड्याचं तयार करून छोटे छोटे लटकन इथे मध्यभागी लावू शकता. अशी ही बाही तयार केलेली आहे. हा साडीचा रंग आहे आणि ही साडीची किनार आहे आणि याला साजेशी ही लेस लावलेली आहे. अशी ही बाही तयार करायची. आता हे दुसरं पॅटर्न, हे बघा, हे दुसरं पॅटर्न म्हणजे हे बघा, इथे ही लेस लावलेली आहे पट्टी लावून आणि ह्या हे बघा इथे असे हे प्लेटी घेतलेले आहे. हे बघा, ह्या बघू शकता तुम्ही, जवळून दाखवते. हे बघा, अशा प्लेटी घेतल्यानं या प्लेटी जिथे जॉईन झालेल्या आहे तिथे हे मोती लावलेले. अशी एकदम सुंदर बाही तयार होते ही. हे बघा अशी.
ही दोन नंबरची बाही झाली. आता बघा ही तीन नंबरची बाही. हे बघा, ही साडी जशी असते ना, किंवा साडीचा पदर असतो किंवा ब्लाऊज पीस असतं, त्यामध्ये ही साडी घ्यायची, ही किनार, ही साडीची किनार लावायची किंवा साडीची किनार जर यो योग्य नसेल तर तुम्ही कुठलेही आपल्या साडीला मॅच होईल अशी लेस लावू शकता. आणि हे बघा ह्या प्लेटी घेतलेल्या आहेत. हे बघा ही एक, दोन, तीन आणि चार, ह्या चार अशा प्लेटी घेतलेल्या आहेत. हे बघा जवळून बघू शकता तुम्ही, अशा ह्या प्लेटी घेतलेल्या आहेत. आणि इथे इथे तुम्ही सुद्धा शो बटन लावू शकता, मी लावलेलं नाही आहे. आणि हे बघा शिवल्यावर ही अशी छान दिसते मस्त, शिवल्यावर अशी छान दिसते ही. अशी तीन नंबरची बाही आहे. हे बघा ही चार नंबरची बाही मी तुम्हाला जोडून दाखवते. हे बघा इथे मी हे दुसऱ्या प्ले बाहीचीच उंची अशी जास्त घेऊन अंगीच ह्या प्लेटी घेतलेल्या आहे. बघा अशा ही एक, दोन, ही तीन, चार, पाच, सहा, जशा आपल्या उंचीमध्ये जशा प्लेटी बसतील तशा घेतल्या. आणि ह्यामध्ये इथे जॉईन करून इथे मोती लावलेले आहे. बघा ही बाही पण एवढी सुंदर दिसते ना. हे बघा मी जवळून दाखवते तुम्हाला. हे एक पॅटर्न झालं, अगदी शिवायला साध्या सिंपल आहे या बाया. आता हे चौ चौथं पॅटर्न, हे बघा ह्या अशा प्लेटी घेतलेल्या आहे. एक, दोन, तीन, चार, पाच, ह्या पाच प्लेटी या बाजूने आणि प्लास पाच प्लेटी या बाजूने घेतल्या. मध्ये जॉईन करून इथे मोती लावले आहे. तुम्ही इथे कुठेही शो बटन लावू शकता. हे बघा मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बाई पण शिवल्यावर खूप छान दिसते. हे बघा असा हिचा पप येतो इथे खांद्यावर आणि ह्या प्लेटी या बाजूने अशी आणि या बाजूने अशा, अशा दोघी बाजूने ह्या प्लेटी येतात ना. बाई शिवा शिवल्यानंतर अंगात घातल्यानंतर खूपच छान दिसते. त्यानंतर ही एक डिझाईन, हे बघा ही इथे <clears throat> हे घेऊन इथे फोल्ड केलेले आहे. एक दोन तीन, एक दोन तीन, तीन या बाजूने आणि तीन या बाजूने, या छोट्या आणि त्याची वरची साईज या तीन या बाजूने, तीन या बाजूने असे या केलेले आणि इथे मोती लावलेले आहे. किंवा तुम्ही शो बटन लावू शकता. मी जवळून दाखवते तुम्हाला ही बाई. हे बघा ही पण शिवल्यावर खूप छान दिसते. हे बघा, बघू शकता अशी छान दिसते ही बाई. आता हे एक पॅटर्न आहे बघा. हे ना अगदी एक सूत अंतर घेऊन अशा तिरप्या तिरप्या आणि अशा तिरप्या अशा शंकरपाळ्या टाईप अशा मी प्लेटी घेऊन घेतलेल्या आहे आणि जिथे त्या प्लेटी जॉईन झालेल्या आहे तिथे मोती लावलेले आहे. हे बघा, मी जवळून दाखवते तुम्हाला. अशी ही बाई शिवलेली आहे आणि ही एक बाई आहे. हे बघा, हे त्रिकोण तयार केलेले आहे मी, एक दोन तीन आणि चार, हे चार त्रिकोण मध्यभागी जॉईन करून इथे हे मोती लावलेले आहे. ही पण बाई खूप सुंदर दिसते शिवल्यानंतर. बघा, असं हे माझं बाई डिझाईनच्या बायांचं कलेक्शन आहे. बघा, मी तुम्हा तुम्हाला सर्व दाखवल्या ह्या, तुम्हाला आवडल्याच असतील. माझ्या ह्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब. तुम्ही नवीन जर असाल तर एक लाईक करायला विसरू नका. आणि हां, जर शेजारचं बेल आयकनचं बटन दाबलं ना तर मी असेच नवीन नवीन डिझाईनच्या बाईचे व्हिडिओ अपलोड केले म्हणजे सर्वात आधी तुम्हाला दिसतील. मला कमेंटमध्ये कळवा तुमच्या म माझ्या शिवलेल्या बाया तुम्हाला आवडल्या का नाही ते. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.